आम्ही योजनांच्या माध्यमातून लोकांना देतो, यांना मात्र फक्त हिसकावणे माहीत, आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांचा विरोधकांवर निशाणा.
आमच्या विरोधकांना फक्त हिसकावणे माहिती आहे, आम्हाला मात्र कोणत्या ना कोणत्या योजनेच्या माध्यमातून लोकांना देणे माहीत आहे. आम्ही योजना मिळवून आणतो, हे तक्रारी करून बंद पाडतात, अशा शब्दात आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी विरोधकांचा समाचार घेतला.
आमदार डॉक्टर विजयकुमार गावित आणि जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या हस्ते सुरक्षा संचपेटीचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी केलेल्या भाषणात गावित यांनी विरोधकांचा खरपूस समाचार घेतला. आमच्याप्रमाणे लाभ मिळवून देणारा एकतरी नेता जिल्ह्यात दाखवून द्या, असे डॉक्टर विजयकुमार गावित म्हणाले. डॉक्टर सुप्रिया गावित यांनी देखील शासकीय योजनांची माहिती देत उपस्थित कामगारांचे प्रबोधन केले.
हिसकावायचंच काम केलंय. हे कॉलेज आहे ना जवळच DT Bapuji, त्याचं कॉलेज यांच्या स्वतःचे नाव टाकून घेतले. हे असले आहे, म्हणजे हे कोणाचं काय हिसकून घेतील माहीत बी पडणार नाही तुम्हाला. तुमची शेती बी नावावर करून घेतील तरी बी माहीत पडणार नाही तुम्हाला. एवढे लंबाड आहे हे. आलं लक्षात? तर म्हणून आता हे बघा, त्या दिवशी भांडे वाटायचे सुरू झाले, तर तो त्याने त्या चंदूने त्याच्या पोराला पाठवलं. तो काय खायला आला होता इथे? कशाला आला होता? कोण होता तो? आणि असं करून मग नंतर जाऊन सांगायला लागले, हे भांडे कोणालाही देतात, काय देतात, म्हणून या लोकांनी बंद पाडलं.
Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.